मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेबाबत चर्चा करण्यासाठी शिवसेना उबाठाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली. बावनकुळे यांना आम्ही महामार्गाची कैफियत मांडल्यानंतर त्यांनी थेट नितीन गडकरी यांच्याशी चर्चा केली. आमच्यात राजकीय चर्चा झाली नाही, अशी प्रतिक्रिया वैभव नाईक यांनी दिली आहे.
गोवा मुंबई जो रस्ता आहे ना, त्याचा काही भाग राहिलेला आहे, तेवढं जरा एक बैठक तुमच्याकडे झाली तर ते लवकर राहिलेला भाग होऊन जाईल. जी जी. एक थोडंसं एक हे सर्वच बसले, वैभव नाईक आणि सर्व. हॅलो हॅलो हॅलो, हो येतोय सर. सर्वच पक्षाचे लोक बसले आहे, त्यांना एक मिनिट तुमच्याशी स्पीकरवर बोलायचं आहे. करू, चालू करू का सर? चालू केला, स्पीकर चालू केला.
सर.
हा, हो हो.
सर नमस्कार, दीपक केसरकर बोलतो सर.
दीपकजी, असं आहे की जवळपास पूर्ण झाला रस्ता, दोन पॅकेजमध्ये प्रॉब्लेम आहे.
हो सर.
एक पॅकेज जे आहे ते आपले एम एस आर डी सीचे एम डी होते ना आपले, काय नाव त्यांचं?
अं, हे आपले गायकवाड का?
नाही, गायकवाडच्या आधी नंतर
गोपालवार.
मोपलवार.
अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आज मुंबई गोवाचं हायवेचं हे सुरू होतं आहे आणि सुदैवाने त्याचवेळी अ, महसूल मंत्री आले होते आणि त्यांनी आम्हाला स्वतः मला, उपरकर साहेबांना, संदेश पारकर, बाबुराव यांना बोलवलं आणि गडकरीशी थेट चर्चा केली आणि या संदर्भात लवकरात लवकर बैठक घेऊन हा रस्ता सुस्थितीत करण्यासंदर्भात अ, चांगली चर्चा अ, बावनकुळे साहेबांनी गडकरी साहेबांशी केली. आता गडकरी साहेब अ, बावनकुळे साहेब ते प्रेसमध्ये सांगतील. आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अ, जे प्रश्न आहेत, दोडामार्ग तहसीलदार असून देत, अ, जमीन माफियांचा विषय, हे प्रश्न त्यांच्याकडे सांगितले. त्याचबरोबर वाळूचा विषयसुद्धा त्यांना सांगितले आणि रस्त्यासंदर्भात बावनकुळे साहेब प्रेस घेतले. निश्चितपणे आज आता गडकरी साहेबांशी बोलले, बावनकुळे साहेब त्या संदर्भात घोषणा करतील.
तुम्ही समाधानी आहात का चर्चेनंतर?
आम्ही आमचं आंदोलन चालू राहणार आहे. रस्ता नाही झाला तर आंदोलन चालूच राहणार आहे. हो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.